मित्रांनो, तुमची पेट्रोल गाडी असू द्या किंवा डिझेल गाडी असू द्या, जर तुम्हाला गाडीला ॲव्हरेज पाहिजे असेल तर काही काय ट्रिक आहेत. आता ही कस्टमरनी पहिल्या यांच्या गाडीमध्ये जवळपास दहा अकराचं ॲव्हरेज पडत होतं. पोलो पेट्रोल गाडी आहे, दहा अकराचं ॲव्हरेज पडत होतं. हिनी आता हिनी स्वतःच काही ट्रिक फॉलो केलेत की त्यामुळं गाडीला आता जवळपास सिटीमध्ये सोळा सतराचं ॲव्हरेज पडायला लागले आणि हायवेला ह्यांना वीस बावीस पर्यंत पडले. तर त्यांना विचारू की अगोदर त्यांनी काय चुका करत होत्या आणि नंतर त्यांनी व्हिडिओ वगैरे बघून काय चुका सुधारणा केल्या की पेट्रोल गाडी असून पण त्यांना सोळा सतरापर्यंत ॲव्हरेज येते. आता इथं बघा सोळा पॉईंट चार आहे. आता जवळपास मी चालू ठेवली होती गाडी, जागेवर चालू ठेवल्यामुळे थोडंसं कमी आले. अगोदर आल्या आल्या गाडी ती सतराचा ॲव्हरेज दाखवत होती. आता सरांनाच विचारू की काय काय त्यांनी काय काय गोष्टी केल्या त्या.
नमस्कार मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा मी गाडी घेतलेली आहे होती त्यावेळेस अ, नवीन असल्यामुळे <clears throat> चालवण्याचा अनुभव कमी होता आणि नाहक रेस वाढवणे, आर पी एम वाढवणे, गतिरोधकाला पण अ, त्या मुमेंटमध्ये गाडी न घेता रेस वाढवून गाडी घेणे, अ, स्पीडमध्ये हायवेला पण गाडी चालवते त्यावेळेस फुल स्पीडमध्ये गाडी चालवणे, याच्यामुळं मला सुरुवातीला अवरेज नऊ, दहा, अकरा, बारा असा यायचा. हायवेला पण तेरा चौदा यायचा. पण नंतर मी अ, काही व्हिडिओ बघून अ, असं ॲनालिसिस केलं की आर पी एम जर तुम्ही प्रॉपर ठेवला, जर तुमचा मुवमेंट आहे गिअरची त्या स्पीड वाईज जर ठेवली तर तुमच्या अ, ह्याच्यावरती ॲव्हरेजवरती खूप इफेक्ट
म्हणजे दोन हजाराच्या आत आर पी एम ठेवलं तर तुम्हाला ॲव्हरेज चांगलं भेटलं होतं.
अवरेज पडतं. हो.
आणि अगोदर ज्यावेळेस तुम्ही ॲव्हरेज कमी पडत होतं त्यावेळेस डिझेल पेट्रोल वगैरे तुम्ही वेगळं कुठलं वापरत होता का पॉवरचं पेट्रोल?
नाही, माझं पेट्रोल नाही, सेमच आहे आतापर्यंत. मी पॉवरचं पेट्रोल कधीच टाकलं नाही आहे.
हां,
एच पी सी एल आणि बी पी सी एलच्या पंपावरती टाकत होतो आतापर्यंत, तेच आहे कंटिन्यू.
ओके हो. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर गाडी तुमची कोणती पण असू द्या, चालायच्या चालवण्याच्या स्टाईलवर पण डिपेंड असतं तुमच्या गाडीचं ॲव्हरेज. गाडीचं ॲव्हरेज चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही हार्ड ॲक्सलरेशन करू नका, म्हणजे एकदम दोन हजार आर पी एमवरून तीन हजार एकदम पिकअप देऊन उचलू नका.